माणसं अजून आले ना आपली. इथं दात खाल्ले आहे उंदराने. ए, इथं दात खाल्ले.
उंदीर.
ती नाटका करता नाही वापस कवा आज येऊन येऊ नको तुमचं पहिल्यांदा.
फोन दे ग इकडे दे. देतो बाबा फोन, मी अशी देते, मला माहित आहे.
वापस कवा आणू नको ग. एवढी मोठी लाईन लागली खास VIP पाससाठी. VIP pass घ्यायला आलो आता. ह्या मंदिराचा गेट, फक्त मंदिर अजून खूप लांब आहे. लाईन आहे, VIPला पण लाईन आहे. पब्लिक आहे खूप.
हे या बघून मला आता भीमाशंकरचं फिलिंग गेला.
हो, वैतागली पूर्ण वाया लाईन.
एक मोठा.
फुल लगडतान भूक लागली रास लगड नाकाम बेकाम घालतो तो झोप जा बस जा जा काय काही बी कराल का. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असले पाहिजे. तर खूप दिवसानंतर ब्लॉग चालू करतोय. तर आजचा आपला श्रावण संपायला आला. तर खूप प्लॅन आपले फ्लॉप होत होते. तर एक ज्योतिर्लिंग तरी करायचा अशी इच्छा होती. तर आता चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. ज्योतिर्लिंग आहे आपला. तीच आहे दादासा आपली दिदी आणि मोठी दिदी आहे, धनंजय आहे. ते आता आलेत रिक्षा करून आम्हाला मानपाड्याला जायचं, तिथे येत आहेत ते. तिथून गाडी बसू आपण जाऊ. चला तर पुढे. सकाळ सकाळी दादा गाडी एकदम चकाचक. चलो, गाडी सुद्धा आलेली आहे. मितांश तर असेलच. गाडी आपली जस्ट पोहोचल्या. चल गाडीत आणि मितांश तर तुम्ही बघू शकता आपला जाम दिवसानंतर ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये खूप एन्जॉय करू.
हा ते हा इथे ते सगळे ब्लॉग बघितले असतील ते फटाफट बघा.
हा हा, अजून ब्लॉग येते पुढं.
आज तर नवीन ब्लॉग बनवत आम्ही.
आपण कुठं कुठं जाणार आहोत आता?
हा,
नंतर कुठं जायचा?
शिर्डी.
हा वा, बस फुल एन्जॉय करू गाईज. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मजा येईल आणि आजचा ब्लॉग पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. एवढे दिवस असंच चालले ढकली ढकलीत.
हा ते
चला दाखवतो तुम्हाला पुढे मी. माणसं अजून आले ना आपली.
थांब जरा एक मिनिट.
इथं दात खाल्ले आहे उंदराने. ए, इथं दात खाल्ले.
उंदीर खाल्लाय.
हा ना, वेडी दिसते ना एकदम.
हा तर गाईस आता, हा तर गाईस आता आम्ही निघलोय
कशी लढते ही ब्लॉग मध्ये आपले.
कुठे जायला? कुठे चाललोय आपण?
त्र्यंबकेश्वर. आता बाबा गाडी चालवतोय
त्र्यंबकेश्वर. हा,
अजून कुठे?
आणि शिर्डीला बी चाललो मी.
शिर्डीला. हा हा
आणि आम्ही आम्ही वाटतं
आणि
नाही, हा
त्र्यंबकेश्वरला थांबू मग.
सगळे सगळे चाललेत. तर माझी मम्मी, सोनू मामा, लाला मामा आणि दीदी, नाव दीदी.
नाव दीदी,
नाव दे.
नाव नाही नाही, नाव घरी आहे.
नाही, नाव दीदी नाही, नाव दीदी नाही,
नाव नको ती आग लावते ना तिला.
ते सगळे.
थांब जरा, चुप गे तू. नाही ध्रुव, नाही ध्रुव, ध्रुव तू चुप राहा.
तर मग आता आम्ही नंतर 1 वाजता
हॅलो. हॅलो. बोल.
चला आता जाऊया, थोडा नाश्ता करूया. पोचलोय कसाऱ्या घाटाच्या स्टार्टिंग मध्ये. का स्टार्ट अजून झाला नाही स्टार्ट. इथं हॉटेल दलवी म्हणून आहे, जरा नाश्ता करूया, चाय वगैरे पिऊया. यांचा तर उपवास आहे. ए चला उठा लवकर, चल ये. चला जाऊया. हो गाडी मागली जाम या पाणी आहे ना. ए मितांशी ये लवकर
तिला उठो.
ये. इथल्या नाश्ता करायला बघू शकता. आणि दादाचा नाश्ता आले, आमचा नाही आला अजून. हॉटेल आहे इथे कसारा घाटाच्या अगोदरच. ए आवऱ्या, ए आवऱ्या, ए मितांश आवऱ्या.
तुम्हाला बाबा फटाफट लवकर नाश्ता येतो सांगायचं असतं.
ती नाटका करता नाही वापस कवा आज येऊन येऊ नको तुमचं पहिल्यांदा.
फोन दे ग इकडे दे. खायला देतो बाबा फोन, मी अशी ना देते, मला माहित आहे.
वापस कवा आणू नको ग.
आम्हाला राग आला, बाया दिसल्या.
अरे दे इकडे. नको द्या, नको द्या फोन दे मायरंग दे.
कॉफी पिते ना मला, कॉफी पिते.
अरे काही कॉफी बिपी ना दे चापडे.
प्राईस खायला नाही, प्राईस पण नाही खाले तुम्ही.
निघतोय म्हणजे नाश्ता वगैरे करून झाला सर्वांचा, तर फोटो वगैरे काढले. आता निघूया इथून. आता इथून डायरेक्ट त्रिंबकेश्वर, जेवायलाच तिथे थांबू. आता इथे कुठे थांबायचं नाही, पाऊस पण नाही आहे आणि थोडा गरम पण होतोय.
पोटभर नाश्ता केले, जेवायची भूक लागणार नाही.
चला, आणि त्रिंबकेश्वरला गर्दी नसेल, I hope असेल, पण काय आता माहीत नाही, कारण की 2-3 दिवस स्टोऱ्या बघतोय तर फुल गर्दी आहे.
तुला पण यायचं.
दर्शन झालं पाहिजे, एवढं लांबून चाललोय.
दर्शन झाल्याशिवाय निघायचं नाही.
चला भेटूया पुढे. तुला पण पाहिजे, थांब जरा खाली या.
गाईस आता आम्ही नाश्ता करून निघलोय आणि आता बाबा ड्राईव्ह करते, मम्मी सर्च करते.
जाम लोकांच्या स्टोरी आवडं भारी आहे बाई.
मग मग त्याला भेटू पुढे.
बोपरचा.
माहित आहे बाबा, मध्ये जात ना
चला बाय, नंतर भेटूया तुम्हाला.
हो.
बंद ना.
दात दाखव, दात दात दाखव, दात दात दाखव ना.
गब्बर. हिचा यो बघ, यो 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 पण एक कंटेंट टाका ग. यो बघ, यो यो एक कंटेंट टाक.
दाखव.
यो बघ.
पण माणसावरती
तर आता पोचलोय मंदिरावर, म्हणजे आता पार्किंग लावतो पहिला गाडी.
नाही जागा जरा पण नाही जागा ना, चल जागा नाही.
हा जागा नाही, घे गाडी ना, चल गपचूप.
मागची होती म्हणून तो बसवलं.
हो ना, हो ना.
मागे बसवलेला.
तर आता जाऊया दर्शनाला.
हे असंच बोलतात पाच तिथे गेल्यावर ना दर्शन राज गर्दी असते,
हो
दर्शन झाल्याशिवाय पैसेच द्यायचे नाही ना.
राज गर्दी. नाही नाही दर्शन नाही, हे पार्किंग लावतो देऊन टाकू.
हा, दर्शनच ना द्यायचं.
दर्शन तर पास तिथे काढायला लागतं जाऊन, यांच्यात नाही.
दर्शन हो ना, हो
हा.
पासला इथे वेगळी लाईन असते.
हो ना, ते VIP पासला.
हा
तर आता म्हणजे झालंय, झोपलेत पोरा, उठू द्या ना, टाईम झाला यायला. थांबा जरा.
अरे डायरेक्ट इथून घुसू ना.
हो ना. तर पोचलो मंदिराच्या इथे, पार्किंग लावली गाडी. आता जरा जाऊया दर्शनाला. म्हणजे जवळच आहे इथून, दाखवतो तुम्हाला मी, थांबा. हे बघा इथे तिकडे दर्शन मंदिर आहे, हा जुना मंदिर आहे.
हाय का हाय लगे हाय बरोबर करा उतर.
आमची हेरली बघ.
ज्यादा कर इकडे बघ.
ए तर चला जाऊया दर्शनाला आता. तो पाठीमागे आपल्या. हो ना, जवळच मस्त दर्शन हे भेटला, पार्किंग व्यवस्थित.
मला टाकून मला उचलून देतो आता.
सुंदर अशी गुलाब वगैरे आहेत. गर्दी कमी वाटते ना.
ताई दर्शनाला लाईन.
एवढी मोठी लाईन लागली खास VIP पाससाठी. VIP pass घ्यायला आलो आता. ह्या मंदिराचा गेट, जाम फुलं वगैरेंची दुकान आहे तिथे, खूप मस्त सुंदर. ए
गुलाबांचे.
ये रे काथोरे, ए ए पाय पाय तुला आतमध्ये न्यायचा का बाहेर राहायचा?
ए, ई कर, ई कर.
तिथं मस्त बघ, ते माहिती कसं बसल्यान तसं.
ई करून दाखव, ई. तिला दाखवला.
खूप सुंदर अशी गुलाब आहेत. हे नंतर घेऊ म्हणजे.
कॅक्टस नाही तो. ए याला कॅक्टस बोलतो मला.
अरे बेल आहे, बेलाच फल आहे, बेलाचा फल आहे.
तो बोलतो याला इंग्लिशमध्ये.
गर्दी बघा, पैसे डोनेशन देऊन पण गर्दी एवढी आहे, 3 तास लागतील आरामात दर्शनाला. तर म्हणजे आता जवळ आल्या ते पाचच्या 200 रुपये पर पर्सनचा VIPचा पास आहे. त्याच्यामध्ये म्हणजे लवकर होईल दर्शन. बघू आता पुढे गेल्यावर किती गर्दी आणि किती नाही. भरपूर वेळ झाला आम्हाला इथं थांबून.
तर गाईस आता निघतोय आम्ही, आता लाईन लागली पुढे निघू.
चालेल चल, नंतर आपण भेटू व्यवस्थित. चला आता एंट्रीवाला आलो जस्ट, म्हणजे एंट्रीवरूनच आहे VIP दर्शन. हे कायला अरे
लागला.
कसं
कसं लागला? कापला बघ, काय मस्त्या बघ.
कुठे लावला? यो याचा वाटतं लागला.
याचा बिगर लागला असेल का ना तरी.
हो याचा याचा 100% बघ पॉईंट.
माणसं आहेस का तुम्ही? करा मस्ती अजून. चला काही ना, चल थोडासा चल लगेच चल.
जास्त नाही कापला, थोडीशी कातडी. लाईन से बाहर नहीं निकलने का है.
मंदिर अजून खूप लांब आहे, लाईन आहे, VIP ला पण लाईन आहे, पब्लिक आहे खूप.
हे या बघून मला आता भीमाशंकरचं फिलिंग गेला.
हो तसं होतं ना, मजा करू जरा. लाई गर्दी आहे पण ठीक आहे ना, तरी पण लवकर मध्ये होतं.
तरी गरम नाही बाबा.
हो ना, गरम होला तर वाट लागली ती साप. वैतागली पूर्ण वाया लाईन. अरे हा, फास्ट फास्ट चालले लाईन. आणि गर्दी जेवढी आहे 200-200 रुपये सगळे दिले. हो ना. मितांश मितांश लढत. ए मितांश, हे इथं बघ.
रडताना दिसली ना मग.
एक मोठा.
पोहोचलो मंदिरात. थांबा, तुम्हाला मंदिराचा गाभारा दाखवतो. सुंदर असं दर्शन झालं. आता चाललोय बाहेर, निघतोय. एकदम भारी आहे मंदिर, बघू शकता तुम्ही पाठीमागे. आणि वाव, चला तर आता जाऊया गाडीत. चल चल गेलं, चल ते. कुठे होतास तू?
आम्ही येत होतो.
ए काल्या,
तू काढलेलो आम्ही.
निघूया आता इथून, त्र्यंबकवरून निघूया आता डायरेक्ट शिर्डीला जायला. शिर्डीला म्हणजे जायचं तर प्लॅन नव्हता, अचानक ठरला. सर्वजण तिथे रूम वगैरे बुक केला लगेच, आपल्याच कस्टमरचा आहे तिथे रूम. तर चला निघूया, रात्री रात होईल जाता आता तिथे. आणि जेवलो पण नाही अजून, नाश्ता केलता सकाळी, फक्त थोडासा खालता बस तेवढाच. चला जाता आता कुठेतरी थोडा खाऊ आणि रात्री जेवू. जाता आता भेटतो तुम्हाला. फुल लगडतान भूक लागली, रास लगड नाकाम बेकाम घालतो तो झोप जा बस जा जा. काय काही बी कराल का?
नाही नाही का क्रेडिट कार्ड फोटो.
फुल फुल काम करले इकडे बघ, काम खाऊन दमले आता.
नाकान कंप्लेंट नाकान घालताना.
पोचलोय शिर्डीला आणि आता रूमवर आलोय. मंदिरात तर उद्या सकाळी जाणार आहे. खूप लांबचा प्रवास करून आलोय एकदम, म्हणजे 120 किलोमीटर बोलला तर खूप लांब. आणि नाईट झाली येता येता. तर आता जेवलो नाही अजून, आता जाऊया जेवायला. तर तुम्हाला हॉटेलला भेटतो. आता जरा फ्रेश होतो. इथे जाम कलो घातले. तर चला आलोय जेवायला. शिर्डीलाच आहे, मंदिराच्या समोरच. आणि फ्रेश पण नाही झालं तसं झालं.
तर गाईस, मी गेम खेळतोय, बघू शकता स्टंपल गाईस.
आणि सगळं सोडले आता.
ती तर फ्री डाउनलोड मध्ये मग गेम खेळतोय.
गाईज बघू शकता एकदम अवतार खराब झाले. जाऊ दे, ऍडजस्ट करावं दे, बघू आपण ना हो.
खाली
तर जाम जेवल्या गाईस, आताच जेवण जाऊ करून झाले. पोट पॅक एकदम जाम जेवलो ना आपण.
हा, आता गाईस आम्ही
आता जरा आल्या इथं मार्केट फिरायला, थोडा मार्केट फिरता आणि मग जाऊन झोपू. तर थोड्या वेळाने ब्लॉग एंड करू आपण आणि उद्याचा ब्लॉग पण येईल. तर चला थोडा शॉपिंग करूया, भेटूया पुढे. तर गाईज आता चालू आहे रूमवर वगैरे झालं, म्हणजे आईस्क्रीम वगैरे खायला गेलो मगाशी. तर आत्ता आपला हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये पण अशीच मजा करू, खूप धमाल करू. चला भेटूया उद्या. Good night, bye bye.
bye bye.